G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
हिंदू धर्मियातील अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या पौष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी कर्जत शहरातील श्री स्वामी समर्थ मंदिरात एक दिवसीय गुरुचरित्र पारायण सोहळा मोठ्या भक्तिभावाच्या वातावरणामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या धार्मिक सोहळ्यासाठी परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. कर्जत येथील एकशे बत्तीस केवी कार्यालयाच्या जवळ असणाऱ्या श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये सातत्याने धार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. मंदिर संस्थानचे अध्यक्ष दीपक शहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबवले जात असून भक्तांसाठी हे मंदिर श्रद्धेचे केंद्र बनले आहे. मंदिराचे पुजारी म्हणून व्यवस्था पाहणारे सतीश खराडे यांनी यावेळी माहिती देताना सांगितले, या मंदिरामध्ये दर गुरुवारी नियमितपणे महाआरती व महाप्रसाद आयोजित केला जातो. याचप्रमाणे वर्षभरामध्ये श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन, गुरुपौर्णिमा यासह विविध धार्मिक उत्सव मोठ्या उत्साहाने आणि विविध कार्यक्रमांनी या ठिकाणी साजरे केले जातात. या सर्व कार्यक्रमांसाठी कर्जत शहरातील परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात.
आज शेवटचा गुरुवार असल्यामुळे वाचन करायला बरेचशा माता भगिनी आलेल्या आहेत आणि दर गुरुवारी त्यांची आरती वगैरे महाप्रसाद असतो, तरी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा ही हात जोडून विनंती आहे. आणि स्वामी भक्तांनी महाप्रसादासाठी आरतीसाठी दर गुरुवारी सव्वा सातच्या प्रेटमध्ये आरतीला यावे ही हात जोडून विनंती आहे सर्वांना. आणि बस कार्यक्रम सुरू आहे. वाचनाला शंभर एक महिला बसलेल्या आहेत आणि ते पारायण पूर्ण करणार आहेत एका दिवसामध्ये.
मंदिराचे अध्यक्ष पप्पू शहाणे यांच्या अध्यक्षाच्या खाली ते लक्ष देतात. भरपूर कार्यक्रम सतत काही ना काही चालू असतात महिलांचे, त्यांचे असं म कार्यक्रम, महाप्रसाद दर गुरुवारी. तर सर्वांनी लाभ घ्या प्रसादाचा. आरती सव्वा सातला असतीच, वाटप असतो प्रसादाचा, त्याचा लाभ घ्या. धन्यवाद.
त्या गौतमीची मिळवणी समस्त ऋषीजन प्रायचित घेती जाण गंगा मंडळी जाण या तुम्ही नाही शुद्धी. या कारणे गौतम ऋषी तप केले सहस्र वर्षी प्रसन्न झाला यमकेशी भले भाग म्हणे तसे. गौतम म्हणे सर्वेश्वरा तू आदेशी यमदेवरा करावया सत्याचा दैवी गंगा मंडळाशी गौतमीचे विनंतीशी निरोप दिला गंगेशी. मुनी एक विख्यात माधव अन्य सदा मानस पूजा त्याशी नरसिंह मूर्ती परियेशी देखता झाला ऋषी मानस मूर्ती जैशी एक विस्मित होणी मानसी भ्रमित झाला मूर्तीशी स्तोत्र करी गोमसी अतिभक्ती भावे करुनिया तारक विश्वासी म्हणून भूमी अवतरलाशी कृतार्थ केले आम्हाशी दर्शन दिले चरणा फुले. ऐसे परी श्री गुरुची स्तुती करी हो तापसी संतोष होऊन याती अर्थी आश्वास दिते वेळी. म्हणून श्री गुरु तयाशी सिद्धी झाली तुझ्या मंत्राशी तुझ समजून भरवसी ब्रह्मलोक प्राप्त होय. नित्य पूजा तू मानसी करिता तुळसी मूर्तीशी प्रत्यक्ष होईल पुरे यत्न करी संशय मनात. ऐसे सांगून तयाशी श्री गुरु कार्य परियशी आले वासर परमेश्वराशी गंगा तीर महाक्षेत्र तया गंगा तटात श्री गुरु समस्त लक्षासे स्नान केला गंगेत आला ते विप्र एक कुक्षी असे मुक्त टाकी असे व्रत उदर श्री गुरु सन्मुख श्री गुरु मंत्री तयाशी जाण जागा त्यांच्या पाशी आत्महत्या माझेशी काय वृत्तांत सांगावा. विप्रमेणे या इंदिराया काय कराल दुसऱ्या उपसणे जंगमाया भूमी भारत आलासे मास पक्षा भोजन करीत उदर वेदने कष्ट सांगून जन्मान देतो काय सांगू स्वामिया. श्री गुरु भक्ती ब्राह्मणाशी विरता केली परेशी औषध आम्हा पाशी चन देखी सांगू तुझ संशय तरी माता म्हणी गुरु भगवंत म्हणी त्यागी केली म्हणून भोजन करी पोटभरी. श्री गुरु वचन ऐकून स्थिर झाला अंतःकरणी माता त्याची श्री गुरुचरणी नमन केले त्यावेळी. श्री गुरु या अवसरी तया गावी काही विप्र एक वैरागी आला गंगा स्नानासी कवले पिणे श्री गुरुजी घेऊन या चरणाशी नमन केले भक्ती गुरुजी वाक्य कर्मे आश्वासनी ते वेळी तुळशी श्री गुरु सोमोळी गोविंद नाम कवट सळी वास म्हणते याशी. ऐकून श्री गुरुचे वचन सांगत असे तू ब्राह्मण गोत्र आपले कोंडण्य आप समशाखेशी रामबंध साय देव वास स्थळ आपुले खडगणीस आदो असे उदर भक्तीचा सेवा करीतो येवणाची तारक विश्वाची दर्शन दिले आम्हाशी कृतार्थ झालो भरवाशी जन्मांतरेचे दोष गेले तुझा आडंबर वैटाशी करेले याम वर्णवासी अप्रयत्न आम्हाशी दर्शन दिले स्वामिया. भगवती मुखाची पापे जाती चंद्र दर्शने पाप नासती कल्पतरुची ऐसे वती दैन्य वेगळा जरी दान तैसे नव्हते तुमचे दर्शन गुण पाप ताप दैन्य हरिण देखिले आजी तुमचे चरण चतुर्वर्ग फल पावल. ऐसी स्तुती करुणी पुनरपी लागला श्री गुरुचरणी जगद्गुरु आश्वासने निरोप देती ते वेळी. श्री गुरु मंत्री तयासी आपले वाक्य परेशी जठर मेहता ब्राह्मणाशी प्राणत्याग करीत असे उपशमन त्याचे व्याधीशी सांगे औषध तुम्हाशी म्हणून आपले बंदी भोजन करावे मिष्टान्न अन्य देवी याची व्यथा व्याधी न राही सर्वता घेऊन जावे त्वरिता तुझा प्रात विप्रसे. ऐकोनी श्री गुरुचे वचन दिनदसे कर जोडून प्राणत्याग करता भोजन या ब्राह्मणाशी होत असे. जेविला काल मासे एका त्याने प्राण जातो एका. व्याधी जाईल पयेशी संशय न धरी मानसी वैराग्य विवाहासी आई कारणी माता चरण कमळे विनवित करुणाबाळ या स्वामी भिक्षेशी स्वीकारुनी श्रीनाथ निरूपदेती होत त्वरित सिद्धपणे एकमात नामधारक शिष्योत्तमा आम्ही होतो ते वेळी विचित्र झाले त्याच्या घरी पूजा केली बरोबर पतिव्रता त्याची पूजा करीते श्री पुरुषी केली केली आम्हाशी शिष्याशी करून दिले. श्री गुरु केली मंडळाचरण विधीशी करिला पुष्पगंधाक्षता षोडशोपचार विधीशी पंचामृतादी परियेशी मंत्रेशी शरण स्थापिले ते वेळी श्री गुरु चरणी आलियाशी पूजा करीती षोडशी प्राज्ञान करी चरणी अक्षयवाणी आली श्री गुरु मंत्र
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.